नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educose by shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग या अंतर्गत जो गट ड चा एक्झाम झाली होती त्या विभागाचा हा जाहीर निकाल झालेला आहे. गट ड करता जी पदभरती झाली होती त्या पदभरती अंतर्गत आता मेरिट लिस्ट शेवटी आपल्याकरता आलेली आहे. मेरिट लिस्ट बघूया, तुमचा रिझल्ट कसा आहे ते बघूया, रिझल्ट कसा शोधायचा ही संपूर्ण डिटेल्स सांगणार. परंतु त्या अगोदर मित्रांनो, प्लीज educose by shivraj या चॅनलवर नवीन असाल तर educose by shivraj या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग सरळ बघूया निकाल कसा लागला आहे तो. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागाच्या वेबसाईटवर तुम्ही जाल तर त्या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट असेल I G R Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळामार्फत गेल्याबरोबर तुमच्यासमोर हे अशा प्रकारचं एक पॉपअप ओपन होईल. त्या पॉपअपमध्ये सूचना नावाचं एक फोल्डर तुम्हाला दिसेल. यामध्ये तुम्ही बघू शकता जिथे कर्सर आहे, नोंदणी व मुद्रांक विभागातील गट ड शिपाई प्रवर्गातील जे दोनशे चौऱ्याऐंशी पदाकरता जो निकाल परीक्षा झाली होती त्याचा निकाल जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध असेल. या ठिकाणी जर तुम्ही कट ऑफवर सेट केला तर या ठिकाणी तुम्हाला जी मेरिट लिस्ट असेल ती लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दिसेल. जसं ही परीक्षा दोनशे गुणांची झाली होती, पण शंभर प्रश्न दोनशे गुण प्रत्येक विभागाकरता पन्नास पन्नास. तर बघा या पद्धतीनं ही तुम्हाला institute of banking personnel I B P S अंतर्गत जी परीक्षा झाली होती त्याचा निकाल ग्रुप डी पिऊन या पदाकरता हा लागलेला आहे आणि ही डिसेंडिंग ऑर्डरमध्ये निकाल हा तुमचा लागलेला आहे. तुम्ही ते बघू शकता. सुरुवातपासून रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, तुमची कॅटेगरी कुठली आहे ती आणि जन्मतारीख असेल, नाव असेल, आउट ऑफ मार्क दोनशे मार्कापैकी तुम्हाला किती भेटलेले आहेत ते तिथं ठिकाणी दिलेलं आहे, रिमार्क्स दिलेले आहेत, हायर क्वालिफिकेशन किती आहे ते दिलेलं आहे आणि minimum percentage qualification marks S S C अंतर्गत ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिलेले आहेत. तर अशा पद्धतीनं हा निकाल लागला आहे. सुरुवात करू शकता, एकशे ब्याण्णव मार्क मिळालेले आहेत प्रफुल्ल गणपतराव कोल्हे या उमेदवाराला. दुसरं एकशे अठ्ठ्याऐंशी मार्क आहेत अश्विनी जानराव तायडे या ताईला मिळालेले आहेत. नंतर आहे बघा अतुल संजय खोपडे एकशे शहाऐंशी मार्क, ऋतुराज राऊत एकशे शहाऐंशी मार्क, सागर खराडे एकशे शहाऐंशी मार्क, श्यामकुमार केंद्रे एकशे शहाऐंशी, पूजा इंगळे एकशे शहाऐंशी, सुधीर साबले एकशे शहाऐंशी, मंगेश फालके एकशे चौऱ्याऐंशी, अजिनाथ बनसोड एकशे चौऱ्याऐंशी, बघा नंदू मिसाळ एकशे चौऱ्याऐंशी, शुभम मोरे एकशे चौऱ्याऐंशी, सुमित घुगे एकशे चौऱ्याऐंशी, रवींद्र देमाडे एकशे चौऱ्याऐंशी, ऋषाल नासर एकशे चौऱ्याऐंशी, अजय शेजल एकशे चौऱ्याऐंशी, सूरज पाटील एकशे चौऱ्याऐंशी, रामकृष्ण टिकोडे एकशे चौऱ्याऐंशी, स्वप्नील मा मारतोडे एकशे चौऱ्याऐंशी, अंकुर विजय पाटकर एकशे चौऱ्याऐंशी. तर बघा एकशे चौऱ्याऐंशी नंतर एकशे ब्याऐंशीवरची लिस्ट लागलेली आहे. यामध्ये कॅटेगरी कंबाईनमध्ये त्यांनी घेतलेली आहे. बघा कॅटेगरीनुसार बघा इथे कॅटेगरी कंबाईन म्हणजे सगळी कॅटेगरी वाईज नाही तर वेग एकत्र सगळं त्यांनी निकाल या ठिकाणी लावलेले आहेत. तुम्हाला इथं जर तुमचं नाव शोधायचं असेल तर सिम्पल कंट्रोल एफ दाबायचा आहे आणि त्या ठिकाणी तुमचा नंबर किंवा तुमचं नाव टाकायचं आहे. जसं आपण जर इथे शोधायचा प्रयत्न केला कोणाचंही एखादं नाव जे या लिस्टमध्ये जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही सरळ फक्त तिथे हे तुमचं नाव टाकू शकता आणि तिथे फक्त एंटर मारलं की तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं नाव दिसून जाईल. जसं आपण हे टाकलं माधव हरी गेडाम, तर माधव हरी गेडाम इथं केल्याबरोबर तिथं बघा इथं असा पॉपअप विंडो होईल. जर अनिल ज्योतिबा मंडाले असं तुमचं नाव असेल तर सिम्पल इथं तुम्हाला टाकायचं आहे अनिल किंवा याच्यापेक्षा सिंपल आहे, तुमचा रोल नंबर एक प्रक सारखा असेल. रोल नंबर तुम्ही जर सिंपल टाकला तुमचा, जसा two double one double zero double one four double one हा टाकला आणि एंटर दाबलं तर बघा ज्या रोल नंबरचा असेल त्या नंबरपुढे अशी ती येलो कलरची स्ट्रीप येईल आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की हा निकाल कोणाचा आहे. बस काही करायचं नाही आहे, एवढी मोठी यादी बघायची नाही आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, कंट्रोल एफ दाबायचा आहे. कंट्रोल एफ दाबल्यानंतर समोरची अशी विंडो ओपन होईल. त्या ठिकाणी तुमचा रोल नंबर टाकायचा आहे. रोल नंबर टाकल्याबरोबर तिथे फक्त पूर्ण व्यवस्थित टाकायचा आहे. फक्त रोल नंबर टाकला की त्या ठिकाणी रोल नंबर टाकून एंटर दाबायचा आहे तुम्हाला. एंटर दाबताबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट जो असेल तो तिथे दिसेल. तर अशा प्रकारे बघा हा रोल नंबर पुन्हा एकदा टाकतोय मी, कदाचित चुकीचा झाला असेल. बघा रोल नंबर टाकला आहे, इथे चाळीस नंबरचा हा विद्यार्थी असेल, मुकुंद प्रभाकर वाघधोले, एकशे ऐंशी मार्क, एच एस सीमध्ये किती, एस एस सीमध्ये किती, अशा प्रकारचं सगळं पूर्ण डिटेल्स या ठिकाणी लागलेली आहे. एकूण किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले असतील तर हे सांगणं कठीण आहे. दोन हजार तीनशे नव्याण्णव पेजेची ही या ठिकाणी कॅटेगरी लागलेली आहे. दोनशे सत्त्याऐंशी उमेदवारांकरता जी भरती झाली होती त्या पद्धतीनं हा संपूर्ण निकाल तुम्ही या वेबसाईटवरती बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही तुम्हाला ही लिंक दिलेली असेल, त्या ठिकाणीही जाऊन तुम्ही जर क्लिक केली तर ही लिस्ट तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खालीच तुम्हाला बघायला मिळेल. तर तुमचा निकाल नक्की बघा, कसा बघायचा हेही तुम्हाला सांगितलं आहे. I B P एसच्या वेबसाईटवर जाऊनसुद्धा बघू शकता, परंतु इथून तुम्हाला एकदम सरळ दिसेल. आणि जर तुमचा निकाल याच्यामध्ये नसेल, तुम्ही ही एक्झाम दिली नसेल तर प्लीज इतरांना शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थीसुद्धा ह्या निकाल बघू शकतील.